तुमच्याकडे असलेला ताम्रपट, तुमच्याकडे असलेला मोडी कागद, तुमच्याकडे असलेलं काही जे काय असेल त्याचा खुलासा तुम्हाला तोच माणूस देऊ शकतो ज्याचा त्याच्यावर अभ्यास आहे. धाडसी विधान आहे, अनेक इतिहास अभ्यासकांना आवडेल नाही आवडेल मला माहिती नाही, पण आज या माध्यमातून बोलतो.
हम्म. नाही आवडणार. हम्म.
कृपया इतिहास अभ्यासकांना, इतिहासकारांना, इतिहास तज्ञांना तुम्ही हा करतात असं समजू नका. ते शोध लावतात काहीतरी, म्हणजेच ते इतिहासामधले शास्त्रज्ञ आहेत. त्या इतिहास या विषयाला फक्त नोबेल मिळत नाही म्हणून त्याची दखल घेत नाही का असं आपल्याकडे.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्या मित्राने म्हटलं होतं की अरे तुम्हाला कुठं काय, तुमच्या विषयाला नोबेल तरी आहे का?
हम्म, हम्म.
तो शोध लावतो म्हणजेच तो शास्त्रज्ञ आहे.
हम्म, हम्म.
त्याला शास्त्रज्ञासारखंच ट्रीट करा.
करायला पाहिजे.
तो शोध लावतो, फक्त आधीचा शोध लावतो म्हणून तुम्ही त्याला हे करू नका.
बरोबर.
त्या शास्त्रातला तज्ञ म्हणजे तो शास्त्रज्ञ. इतकं सोपं त्याचं आपल्याकडे व्याख्या आहे.